घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. शेवगाव पोलिसांनी दमदार कारवाई करत देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीला अटक करून त्याच्याकडून दोन जिवंत काडतुसे, मॅगझिन, स्कॉर्पिओ वाहन आणि मोबाईल फोनसह एकूण 20,25,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल श्याम गुंजाळ यांना गोपनीय माहिती मिळाली की आखेगाव रोडमार्गे शेवगावकडे येणाऱ्या काळ्या रंगाच्या विना नंबर स्कॉर्पिओ वाहनातील इसमाकडे देशी बनावटीचं पिस्तूल आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी पथक तयार करून आखेगाव रोडवरील हॉटेल रिलॅक्स इन परिसरात सापळा रचला. दरम्यान संशयित स्कॉर्पिओ वाहन दिसताच पोलिसांनी ते थांबवून वाहनातील इसमाची अंगझडती घेतली. त्यावेळेस जावेद मुनीर सय्यद, वयवर्ष 27, राहणार भापकर वस्ती, आखेगाव रोड, शेवगाव याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल, एक मॅगझिन आणि दोन जिवंत काडतुसे आढळून आली. संबंधिताकडे शस्त्र बाळगण्याचा कोणताही वैध परवाना नसल्याचंही स्पष्ट झालं. पोलिसांनी पंचांसमक्ष केलेल्या झडतीत 20,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल, 500 रुपयांची मॅगझिन, 100 रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे, सुमारे 1,05,000 रुपये किमतीचे दोन सॅमसंग मोबाईल आणि 19 लाख रुपये किमतीची विना नंबर काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी असा एकूण 20,25,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. आवाज जनतेसाठी करिता शिवलिंग सोनटक्के, शेवगाव. आवाज जनतेसाठी करिता शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.